मालकीन आपल्या पॅन्टीचा व्हिडिओ कॉल कुणीकडे पाठवू लागली.
विमा भराचा मले याचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे शेतकरी आलेत वेलतुरा इथून आणि हे आपले कंकरवाडीचे शेतकरी जायभाय म्हणून, तर यांना आपण Super Nutricharge आणि Thiogreen हे ड्रेंचिंगसाठी दिलं होतं आणि थोडं नियोजन सांगितलं होतं. तर तुम्ही आता रिझल्ट घेतला, किती दिवस झाले रिझल्ट घेऊन?
7 दिवस.
तुमचं नाव सांगा एकदा, गाव सांगा ना.
बंडू महादा जायभाय.
बंडू महाराज जायभाय, कंकरवाडी.
कंकरवाडी.
बरं, कसं काय वाटलं तुम्हाला रिझल्ट वगैरे?
एक नंबर.
म्हणजे काय बदल काय दिसला तुम्हाला?
बदल म्हणजे आमची हळदच गेलेली होती, चकच.
चकच गेली होती कामातून?
चकच गेली.
बरं बरं बरं. आणि त्याच्यानंतर मग फरक किती पडला, म्हणजे वाढ कशी काय झाली, पानं वगैरे फुटवे?
वाढ झाली, पान लांब झालं डबल, क्वालिटी बदलली.
Okay okay. बरं, आता ते तुमचं नाव सांगा आणि परिचय सांगा.
केशव सानप, वेलतुरा.
वेलतुरा. बरं बरं. तुम्हाला कसं काय इकडं आले तुम्ही?
हे आमचे आते भाऊ इथं.
बरं बरं.
त्यांच्या शेतात मी सुरुवातीला गेलतो, त्यांची हळद बघितली, त्याच्यानंतर त्यांनी ते खत सोडलं तुमच्याकडून नेलेलं.
हां हां. हां हां.
त्याच्यानंतरचा रिझल्ट बघितला त्यांचा आज सकाळी आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग रिझल्ट बघितल्याच्यानंतर तुम्हाला कॉल केला की आपल्याला औषध मिळेल का म्हणून.
बरं बरं बरं. आणि म्हणजे रिझल्ट समाधानी आहे का तुम्ही त्या रिझल्टपासून?
समाधानी म्हणजे अतिसमाधानी आहेत आम्ही.
लय अति त्याच्यात लय.
आम्ही
आणि तुम्हाला असं नाही ना की संपूर्ण नियोजन दिलं, तुम्हाला फक्त एक दोन प्रोडक्ट दिले फक्त, ते आपण तात्पुरत्या दुरुस्तीसाठी समजा.
त्याच्या अगोदर भरपूर खर्च केला, बघितला, 20-20 हजार 15-15 हजाराचे खतं टाकून बघितले, सर्व बघितलं आम्ही करून, पण आणखी काही त्याचा तेवढा रिझल्ट नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. शेतकरी मित्रांनो बघा, यांना 15-20 हजार रुपये यांनी खर्च केलेला आहे आणि तरी पण त्यांना जसा पाहिजे तसा रिझल्ट मिळून नाही राहिला. म्हणजे काय होते, अशा वातावरणामध्ये अपटेक प्रक्रिया खूप मंदावलेली असते आणि ज्या गोष्टी महत्त्वाच्या राहतात त्या गोष्टी दुकानदाराच्या किंवा शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाहीत. त्या गोष्टी आपण म्हणजे त्यांचा फोटो बघून आणि नियोजन बघून आपण त्याला ट्रीटमेंट देत असतो, त्या हिशोबानं यांनी रिझल्ट घेतलेला आहे. तर बरं, काय म्हणत होते तुम्ही?
आता बी बघा ना, या तुमच्या प्लॉटचं आतापर्यंत मी असं हळदीचं पान नाही, मी 6-7 वर्ष झाले हळद लावतोय, पण आतापर्यंत एवढी रुंदी बघितली नाही मी पानाची.
बरं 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 बरं.
लांबही म्हणजे
बरोबर. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, तुम्हाला सांगतो. आता आपण सुरुवातीला भेसळ डोस दिला, बरोबर?
हो.
भेसळ डोस दिल्यानंतर हळद फक्त आपली ईदभर आली होती वरी आणि त्याच्यानंतर मग आपण याला डोस दिले नाही कोणताच, फक्त एक NPK आणि प्रोबियॉनची आणि रुटांचा मुळ्यासाठी एक ड्रिचिंग केली होती.
हो.
त्याच्यानंतर मिंगल आणि Thiogreen हे दिलं होतं आपण फक्त याला. आणि आपण मायक्रोन्यूट्रन किट आपण वापरत नाही याच्यामध्ये. ते फक्त एक म्हणजे 45 दिवस लेट झाला दुसरा डोस. दुसरा डोस 60व्या दिवशी द्यायचा असते ना, तर आपण ह्या 90व्या दिवशी डोस दिलेला आहे.
हो. 3 महिने.
हां, आणि जर सध्याची कंडिशन आहे तर तुम्हाला वेगळीच कंडिशन असते सध्याच्या. पण फुटी वगैरे कसं काय वाटते, मुळ्याची वाढ, फुटवे, पानं?
फुटवे म्हणजे पाहायचंच काम नाही.
द्राक्ष
मुळी म्हणजे आतापर्यंत बी एवढी जाड मुळी नाही बघितली मी. आहे तर मुळ्या आमच्या बी हळदीला, पण बारीक केसावानी मुळ्या आहेत.
बरोबर.
भरपूर आहेत पण केसावानी आहेत. एवढी मुळीची जाड बघितलीच नाही. आणि हिचं बोर्ड जे आहे का नाही, ते बोर्ड बी अति जाड आहे.
बरं, आपण काय करत असतो, आता माझ्याकडे 700 750 शेतकरी आहेत, बरोबर.
हो.
आता त्यांना काय करत असतो की बा तुम्ही अगोदर फोटो काढा आणि नंतर ड्रेचिंग करा, नंतर तुम्ही अनुभव ग्रुपवर टाकत जा.
हो.
पण शेतकरी काय करतात की अनुभव घेतात आणि बाहेरचे पण प्रोडक्ट सोडतात एक दोन एक दोन.
नंतर हो.
पण मग आपण त्यांना म्हणू शकत नाही की बा हे नका सोडू, ते नका सोडू. आपण आपल्या
बाहेरचा सोडलाच नाही आम्ही, एक बी नाही सोडला.
नाही नाही.
नाही, आम्ही अगोदर भरपूर त्या खर्च झाला खताचा आणि याचा.
आम्ही आता नाही नाही म्हणता 4 एकर सोडला. 4 एकराला अंदाज समजला ना आम्हाला.
हो हो हो, बरोबर. म्हणजे चारही एकर तुमचं समजा एकसारखं मेंटेन झालेलं आहे.
रिझल्ट आला तुमच्यातून नेल्याच्या नंतर.
हो,
बरं बरं. आता हे आहे ना, आता अजून 2 फूट वाढेल पावर, अजून पाणी आहे ना, अजून रुंदी होईल पान त्याच्यामध्ये अजून.
हं.
लांबच लय पाणी घेऊन आहे.
लय काही याच्यावरती पाणी.
हां,
पुन्हा लांब बिन लय येत ना.
हो हो हो. आणि एकसारखा तुम्ही पहा ना, पूर्ण नजर फिरवा, एकसारखा प्लॉट दिसतो तुम्हाला.
हो, सारखा प्लॉट आहे.
बदल नाही याच्यात काहीच, याच्यात बदलच नाही.
बरोबर बरोबर. आता याच्यामध्ये पिवळेपणा आहे आणि सडीसाठी आपण काय करत असतो, जे सड असते ना, तर आपण जैविक ॲप्लिकेशन देत असतो सुरुवातीपासून.
आता तुम्हाला
म्हणजे तुमचं प्रिव्हेंटिव्ह आपण जर ॲप्लिकेशन दिले तर हा जो येणारा जो प्रादुर्भाव किंवा रोग आहे तो आपल्यावर म्हणजे आला तरी पण जास्त प्रमाणात नाही येत. आता काय काय शेतकऱ्यांनी काय केलं की ज्यांनी झिंक फेरस पण नाही सोडलं, त्यांनी काय काय मुळ्यासाठी पण ॲप्लिकेशन नाही दिले आणि स्प्रे पण नाही घेतले. फक्त त्यांना काय की ते खतं टाकायचे, 4-5 10-15 बॅगा टाकायच्या आणि मोकळं व्हायचं. पण आता काय झालं, या 1-2 दिवसामध्ये धुई फिरली तर त्याच्यामध्ये याच्या स्पॉट यायला लागले बघा. याच्यावर स्पॉट यायले आणि एकदम 2 दिवसातच पिवळ्या हळदी झाल्या. मग ते हां, मग ते
मग कलर हिचा पण बदलला ना. आम्ही आलतो तेव्हा हिची बी अशी हिरवी होती.
शेतकरी परेशान झाले.
मुळी दाखवून दिलं
मुळी म्हणजे बेडमध्ये तुम्ही जर बघितलं ना मुळ्या, तर मुळ्याच मुळ्या आहेत. कारण ह्या कालच आपण याला खताचा डोस दिलेला आहे.
आम्ही आलतो ना याच्यावर हिरवी गार दिसून होती. आता तरी जरा,
आणि मुळाले होते, आता ते क्वालिटी बदलली.
हो हो, नाही नाही, म्हणजे याला डोस जरा लेट व्हायला ना, त्याच्यामुळं
हा आता तरी जरा फुलकट. हा?
नाही, कणसड आहे आमच्या आलं बी.
नाही येणार नाही.
कन्सर्न आहे.
राहते.
कणसाडीमुळं वाढ आहे ना ती.
चालेल, धन्यवाद.
हं.